शेतकरी कर्जमाफी हा अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न मानला जातो, ना केवळ शेतकऱ्यांसाठी परंतु राजकारणासाठी पण. का नसू नये? कारण राजकारणच फिरतंय शेतकऱ्याच्या अवतीभोवती, परंतु त्यालाच त्याचा कधीच फायदा होत नाही. पण आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया की नेमकं शेतकऱ्याला कर्जमाफीची गरज आहे का, जर असेल तर ती का भासते. दुसरा प्रश्न म्हणजे कर्जमाफीचा फायदा शेतकऱ्याला खरंच होतो का, कितीपट फायदा होतो. तिसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे कर्जमाफीचा फायदा हा राजकारण्यांना कितीपट होतो. इतक्यांदा आपण कर्जमाफी कर्जमाफी ऐकलेलं असतं, परंतु खरंच स्वातंत्र्य काळाच्या नंतर देशव्यापी कर्जमाफी किती वेळेस झाली आहे, कर्जमाफीचा इतिहास काय आहे तेही आपण जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रात राज्य सरकारनं 2014 पासून ते 2024 पर्यंत म्हणजे मागील 10 वर्षात कर्जमाफी किती वेळेस आणि खरी कर्जमाफी किती झालेली आहे तेही पाहूया. सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे आज जी काही मार्केटिंग केली जाते की 2 लाखापर्यंत कर्ज माफ केलेलं आहे मोदी सरकारनं देशव्यापी, हे कितपत खरं आहे. विषय तसा गंभीर आहे, परंतु मी समजून सांगायला खंबीर आहे, त्यामुळं इडापिडा जाऊ दे आणि बळीच राज येऊ दे म्हणत आपण या माहितीला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न, खरंच शेतकऱ्याला कर्जमाफीची गरज बसते का? जर भासत असेल तर का भासते? आपण पाहतो एकीकडं नोकरदार वर्ग आहे, म्हणजेच जे कोणी खाजगी नोकरदार असतील किंवा सरकारी नोकरदार असतील ते नोकरी करतात, त्यांच्या पगारीतनं टॅक्सच्या स्वरूपात काही पैसे कपात केले जातात आणि ते पैसे सरकार जे वापरतं ते म्हणजे शेतकऱ्याची कर्जमाफी असेल किंवा इतर कुठल्या योजनेमध्ये. त्यामुळं खाजगी किंवा सरकारी नोकरी करणाऱ्यांना असं वाटतं की सरकार त्यांच्यासोबत सावत्र आईसारखा व्यवहार करतंय, म्हणजे आम्ही इकडे कष्ट करायचे, घाम गाळायचं आणि आमच्या टॅक्सच्या पैशावरती सरकार शेतकऱ्याला सवलत द्यायची किंवा कर्जाची माफी करायची, आम्हाला तर कसलाच लाभ सरकार देत नाही. ही झाली एक बाब. परंतु दुसरी बाब आपण लक्षात घेतली पाहिजे की शेतकरी हा एक कष्टकरू जातीचा आहे, तो कधीच कुणावरती अवलंबून राहत नाही. मग शेतकऱ्याला कर्जमाफीवरती अवलंबून राहावं का लागतंय? मी जेव्हा ग्रॅज्युएशन केलं ॲग्रिकल्चरमध्ये, पदविका घेत असताना परभणीमध्ये, इंग्लिशमध्ये एकच वाक्य होतं ॲग्रिकल्चरमध्ये, agriculture is gamble in nature's hand. त्यालाच मराठीत असं म्हणतात की शेती हा निसर्गाच्या हातातील जुगार आहे. होय, शेतकऱ्याची इच्छा नसतानाही तो जो काही जुगार खेळतोय, शेतकरी शेतीचा जुगार हा निसर्गाच्या भरोशावर खेळतोय. आणि आपण पाहतोय की मागील 5 वर्षापासून जे काही नैसर्गिक आपत्ती येत आहेत त्यामुळं आणि जे काही सरकारी धोरण आहे त्यामुळंही वरून आसमानी संकट आहे आणि सुलतानी सरकार आहे, या दोघांच्या मध्ये काय तर बळीराजा वर्षानुवर्ष भरडत आलेला आहे आणि त्यामुळंच त्याला आता या कर्जमाफीची आशाही लागलेली असते. आपण पाहिलंय की 2015 पासून हवामानात बदल झालेला आहे, ग्लोबल वॉर्मिंग असेल किंवा काही असेल, त्यामुळं निसर्गाचं जे काही सातत्य होतं ते आता समतोल राहिलेलं नाहीये.
2016 सारखा कोरडा दुष्काळ येतो किंवा 2020 मधला ओला दुष्काळ असेल, त्यामुळं होतं काय की शेतकऱ्याला जे की शाश्वत त्याचं उत्पन्न स्रोत आहे ते त्याला मिळवता येत नाही. बरं, जसं कसं त्यांनी त्याचं उत्पन्न बाहेर काढलंही, परंतु त्याला हमी भाव हा मिळत नाहीये. मागेच आपण पाहिलं की सोयाबीनला कोरोनाच्या काळामध्ये 10,000 पर्यंतचा भाव गेला होता, परंतु त्यानंतर आता भाव 3-4 हजार 5 हजाराच्या वरती वधारत नाहीये. मग जे कुठला जुगार शेतकरी खेळत आहे त्याला जर भाव मिळत नसेल, एक तर निसर्गाची साथ नाही, पुन्हा भाव मिळत नसेल, तर शेतकऱ्याला जे काही कर्ज काढून तो जे काही पेरणी करतोय, इनपुट कॉस्ट ज्याला आपण म्हणतो, ती प्रत्येक वर्षी जर त्याला टाकावी लागत असेल तर नक्कीच त्याला नवीन कर्जाची गरजही भासतेच भासते. त्यामुळं स्वतःसाठी नाही तर शेती करण्यासाठी दरवर्षी शेतकऱ्याला कर्जाची ही गरज उद्भवते. आता वळूया आपल्या दुसऱ्या प्रश्नाकडे की खरंच शेतकऱ्याला कर्जमाफीचा फायदा होतो का? याचं उत्तर जाणून घ्यायचं असेल तर कर्जमाफी ज्या ज्या वेळेस केली जाते त्यावेळेस घोषणा एक केल्या जातात आणि त्याची अंमलबजावणी ही वेगळ्याच प्रकारे केली जाते. म्हणजे उदाहरणार्थ सांगायचं झालं तर महाराष्ट्र राज्यामध्ये 2017ला छत्रपती शिवाजी महाराज सन्मान योजना, ज्यामध्ये की कर्जमाफी, ऐतिहासिक कर्जमाफी 34,000 कोटीची ऐतिहासिक कर्जमाफी करण्यात आली, परंतु अटी व शर्ती किंवा जे काही निकष लावण्यात आले होते त्यामुळं बहुतांश शेतकरी हे या योजनेमध्ये पात्र ठरत नाहीयेत. मग अशा अपात्र शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणं दूरच राहिलं, त्यांचं कर्ज थकीतच राहून जातं आणि त्यांना नवीन कर्ज मिळत नाही. त्यामुळे अंमलबजावणी करताना तुम्ही जे काही निकष लावलेत, अटी व शर्ती लावलेली आहे, मग ती काही शेतकऱ्यांसाठी जाचक असू शकते. बहुतांश शेतकरी त्या अटी व शर्तीमध्ये बसत नाहीयेत, त्यामुळेही ते बऱ्यापैकी वगळले जातात. ही झाला एक बाब. दुसरी बाब अशी आहे की जे कोणी अटी व शर्तीमध्ये बसतात, बहुतांश शेतकऱ्यांचे KYC केलेली गेली नसते किंवा त्यांना जर लाभ घ्यायचा असेल तर त्यांना एक ठराविक प्रोसिजर किंवा आपण म्हणतो की त्याला ठराविक पद्धतीनं त्याला अर्ज केला पाहिजे किंवा eKYC केलं पाहिजे. तर मॅक्झिमम तर बहुतांश शेतकरी त्यामधूनही हुकून जातात आणि त्यामुळेही त्यांना लाभ हा मिळत नाही, ते लाभापासून वंचित राहतात. तर अंमलबजावणी केली जाते, तर घोषणा ही केली जाते एका हातावरती, परंतु अंमलबजावणी खरंच जर ग्राउंडवरती पाहिलं तर खूप कमी प्रमाणात झालेली दिसते. वाटप पैशाचं झालेलं आहे, परंतु जे काही शेतकऱ्यापर्यंत पोहोचलं आहे तो खूप कमी आहे. त्यामुळं जर ह्याचं उत्तर घ्यायचं असेल की खरंच शेतकऱ्याला फायदा होतो का नाही, तर काही ठिकाणी येस आहे उत्तर, काही ठिकाणी नो आहे, परंतु येस पण नाहीये आणि नो पण नाहीये, यामधला जो काही ग्रे एरिया आहे तो याचं उत्तर ठरू शकतो. मग आता तिसरी गोष्ट म्हणजे खरंच राजकारण्यांना या कर्जमाफीचा फायदा होतो का? तर आतापर्यंतच्या इतिहासात आपण पाहिलेलं आहे की ज्या ज्या वेळेसही केंद्राच्या निवडणुकी असतील किंवा राज्याच्या निवडणुकी असतील तर निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून त्याचा अजेंडा बनवून कर्जमाफी हा एक मुद्दा प्रत्येक सरकारने मांडलेला आहे. आतापर्यंत असं झालेलं आहे की इतिहासामध्ये 21 वेळेस कर्जमाफीचा मुद्दा किंवा ते कार्ड खेळलं गेलं आहे कर्जमाफीचं आणि 21 पैकी 17 वेळेस ते कार्ड कामी आलेलं आहे. म्हणजेच काय, तर जे सक्सेस रेट आहे इलेक्शनमध्ये निवडून येण्याचं, तर या मुद्द्यामुळं नक्कीच हे रेट वाढताना दिसते. 70 ते 80% हे सक्सेस रेट आहे या केवळ कर्जमाफीच्या मुद्द्यामुळं. तर याचं जर उत्तर द्यायचं असेल, राजकारण्यांना कर्जमाफीचा फायदा होतो का, तर होय, इलेक्शन पुरतं का होईना डोळ्यासमोर ठेवून केलेल्या घोषणांचा फायदा हा नक्कीच झालेला दिसतोय. मग इतक्यांदा जर काय कर्जमाफी कर्जमाफी आपण सतत ऐकत येतो की कर्जमाफी केली पाहिजे, शेतकऱ्याची कर्जमाफी केली झाली, कर्जमाफी झाली, मग नेमकं आपण पाहूया की स्वातंत्र्य काळाच्या नंतर देश पातळीवरती खरंच किती वेळेस कर्जमाफी ही शेतकऱ्यांची झालेली आहे. स्वतंत्र काळाच्या नंतर 1947च्या नंतर जर आपण पाहिलं तर देशात आजपर्यंत केवळ 2 वेळेस देशव्यापी कर्जमाफी केली गेली आहे. मी गोष्ट करतोय ती संबंध भारताची, राज्यामध्ये प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या वेळेस वेगवेगळ्या घोषणा केलेल्या आहेत. आपण बोलतोय ती देशव्यापी कर्जमाफी. देशव्यापी कर्जमाफी ही 2 वेळेस केली आहे. पहिली म्हणजे 1990च्या साली, ज्या वेळेस की नेहरूचं सरकार बहुमतानं आलं होतं, जेव्हा की आजचं जसं मोदीचं सरकार 400 प्लसचं आहे, तसंच 90च्या दशकात काँग्रेस सरकार होतं आणि त्यालाच विरोध म्हणून VP Singh या सरकारने 1990मध्ये देशाची ऐतिहासिक कर्जमाफी घोषणा केली. बहुतांश शेतकऱ्यांना 10,000पर्यंत त्यावेळेस कर्ज माफ करण्यात आलं होतं. घोषणा त्यावेळेसही वेगळ्या केल्या गेल्या होत्या आणि अंमलबजावणी ही वेगळीच झाली होती. 10,000पर्यंत सरसकट कर्ज माफ करण्यात आलं. काही शेतकरी नाराज झाले, बऱ्यापैकी शेतकऱ्यांना फायदा झाला, काही शेतकऱ्यांना झाला नाही. त्यानंतर दुसऱ्यांदा 2008 मध्ये ज्यावेळेस UPA 2चं जे सरकार येणार होतं त्याला डोळ्यासमोर ठेवून मनमोहन सिंग आणि पी चिदंबरम यांनी परत एकदा देशव्यापी कर्जमाफीची घोषणा करून बऱ्यापैकी शेतकऱ्यांना यामध्ये पात्र करण्यात ठरवलं. त्यामध्येही त्यांनी असा काही निकष लावला होता की ज्यांचे कुणाचे कर्ज तुम्ही OTS मध्ये पण म्हणजे वन टाइम सेटलमेंटमध्ये करत असाल, तुम्ही जर रक्कम 75% भरली तर 25% ही रक्कम सरकार भरेल आणि मग तुम्हाला कर्ज माफ करण्यात येईल. तर अशा निकष किंवा अटी व शर्ती घालून कर्जमाफी ही आजपर्यंत देशात करण्यात आलेली आहे. सरसकट कर्जमाफी आतापर्यंत शेतकऱ्यांची अद्यापही झालेली नाही. तर हा होता इतिहास. दोनच वेळेस कर्जमाफी देशभरात झालेली आहे. आता आपण पाहूया की महाराष्ट्रातला कर्जमाफीचा इतिहास काय सांगतोय. जास्त दूर न जाता मागील दशकातच आपण पाहूया की 2014च्या निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून मोदी सरकारने कर्जमाफीचा हा मुद्दा अजेंडावरती ठेवलेलाच होता. परंतु जसंच इलेक्शन झालं, मुख्यमंत्री महाराष्ट्रात जे काही सरकार स्थापन झालं त्यानंतर देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होते, त्यांनी या मुद्द्याकडे थोडंसं दुर्लक्ष केलं. परंतु मध्यवर्तीच्या काळात म्हणजे 2016 मध्ये दुष्काळ झालेला आहे आणि दुष्काळामुळं ही जी मागणी धरून शेतकऱ्याकडनं धरली गेली की कर्जमाफी केलीच पाहिजे, त्या मागणीचा बळी पडून त्यांनी एक ऐतिहासिक कर्जमाफी म्हणून छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेच्या अंतर्गत ज्या कुण्या शेतकऱ्यांचं 2 लाखापर्यंत कर्ज थकीत असेल अशा शेतकऱ्यांना 1.5 लाखापर्यंतची मदत देऊन उर्वरित रक्कम तुम्ही भरा किंवा ज्यांचं 1.5 लाखाच्या आत कर्ज आहे सरसकट थकीत असणाऱ्या शेतकऱ्यांना कर्ज हे माफ करण्यात आलं. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी KYC केली. मी स्वतः CSC केंद्र चालक होतो, त्यावेळेसही मी बऱ्याच शेतकऱ्यांचे फॉर्म भरले आहेत आणि प्रचंड प्रमाणात या शेतकऱ्यांना या कर्जमाफीचा फायदाही झालेला आहे. त्यानंतर होतं काय की 2017च्या नंतर 18-19च्या निवडणुका तोंडासमोर ठेवून जे कोणी नियमित कर्ज फेडणारे शेतकरी होते, मग त्यांचा असा प्रश्न होता की आमचं काय चुकलं, आम्ही नियमात बसलो, आम्ही दरवर्षी नवीन जुनं केलं आणि कर्ज फेडत राहिलो किंवा व्याज भरत राहिलो, तर आम्हाला त्याचा काय लाभ होणार. तर 2019ला ज्यावेळेस उद्धव ठाकरे किंवा मविआचं सरकार आलं, त्याने महात्मा फुले कर्जमुक्ती योजना म्हणजे प्रोत्साहनपर अनुदान या नावाखाली जे शेतकरी नियमित कर्ज फेडतात त्यांना रुपये 50,000चा प्रोत्साहनपर लाभ म्हणून देण्याचं घोषित केलं. सोबतच 2019च्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र सरकारला परत उद्धव ठाकरे सरकारने ही घोषणा केली की 2 लाखापर्यंत सरसकट कर्ज माफ केलं जाणार. दुर्दैवानं होतं काय की 2020 मध्ये कोविड सिच्युएशन येते आणि त्यामुळं ते 2 लाखाची किंवा 50,000ची जी काही घोषणा केली होती त्याची अंमलबजावणी केली जात नाही. मग 22चा काळ जातो, 23च्या काळामध्ये आता कुठं जे काही 50,000चं प्रोत्साहन आहे त्यासाठी याद्या मागवल्या जातात, KYC केली जाते, विके नंबर देऊन पहिली यादी निघते, दुसरी यादी निघते, तिसरी यादी निघते, अजूनही याद्या निघतच आहेत, निकषवर निकष लागतच चालले आहेत आणि ती 50,000चं प्रोत्साहन हे अद्यापही सरसकट शेतकऱ्याला मिळालेलंच नाहीये. तर हा होता महाराष्ट्रातला इतिहास मागील एक दशकातला की खरंच किती लोकांना फायदा झालेला आहे. आता आपण सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या इलेक्शनला डोळ्यासमोर ठेवून खरंच केंद्र सरकारने 2 लाख शेतकऱ्याचं 2 लाखापर्यंत शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार ही घोषणा केली आहे का? आपण बऱ्याच साऱ्या बातम्या ऐकतोय की 2 लाखापर्यंत कर्ज माफ झालेलं आहे आणि आपल्यालाही बाबडी आशा लागलेली असते की सरकारने इलेक्शनला डोळ्यासमोर ठेवून खरंच काही घोषणा केली आहे का, तर असं बिलकुलही नाहीये. आपण पाहू शकतो की 2019च्या इलेक्शनमध्ये केंद्र सरकारचा जे काही अजेंडा होता त्यामध्ये PM किसान आणि पुलवामा हे एक मेन त्यांचं अजेंडा होता पब्लिसिटीचा किंवा इलेक्शनमध्ये त्यांनी त्यांच्या जोरावरती मतं मागितली. आता 2024 मध्ये राम मंदिर असेल किंवा वेगवेगळ्या योजना आहेत, उज्ज्वला गॅस योजना आहे, विश्वकर्मा आहे किंवा PM किसान आहे, आता त्या गोष्टीवरतीही मतं मागण्याची प्रक्रिया सुरू आहे. परंतु अद्यापही शेतकऱ्याचा कर्जमाफीचा विषय कुठंच केंद्र सरकारने काढलेला नाहीये. त्यामुळे जे काही बातम्या येतात की देशव्यापी 2 लाखापर्यंत कर्ज माफ होणार आहे ती शाप खोटी बाब आहे. राज्यात जे काही आहे 2 लाखापर्यंत कर्जाचे नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना तुम्हाला प्रोत्साहनपर अनुदान मिळणार आहे, तर ते GR काढलेलं आहे आणि ते होणार आहे, परंतु केंद्रात असली कसलीच योजना नाहीये.
विषय तसा गंभीर होता, शेतकऱ्याचा जिव्हाळ्याचा विषय आहे, मांडणं माझं काम आहे. कसले प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शेतकऱ्याला खरंच कर्जमाफी आतापर्यंत अद्यापही झालेली नाहीये. मिळाले ते फक्त अश्रू पुरण्यासाठी, पुसण्यासाठी रुमाल मिळालेला आहे. माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.